नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला म्हणजे देवांचे जे आपण ड्रेस बनवतो तो राधा राणीचा ड्रेस कसा बनवायचा ते दाखवणार आहे. आणि अगदी छोट्याच्या छोट्या मूर्तीला पण तुम्ही बनवू शकता आणि ते पण ड्रेस असा बनवायचा की डायपर वगैरे बनवण्याची आवश्यकता पडतच नाही. तर ते मी कसं बनवायचं ते सांगत आहे तुम्हाला. तर आता ही पाच इंचाची मूर्ती आहे माझी, तर तिच्यासाठी मी इथं दहा इंच कापड घेतले असं लांब म्हणजे, आणि त्याला अस्तर लावून घेते मी. आणि इथं तुम्ही पाहू शकता मी आता काय करते ते, त्याला टिप मारून घेते म्हणजे अस्तर जॉईंट करून घेते. आणि प्रॉपर मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवणार आहे की हा ड्रेस मी कसा शिवला आहे आणि कसं म्हणजे प्रॉपरली कसं पूर्ण झालेलं आहे, ड्रेस कसा पूर्ण तयार केला आहे तो मी दाखवणार आहे माझ्या पद्धतीत, म्हणजे मी जसं शिवते त्या पद्धतीत. मला कसं वेगवेगळ्या प्रकारमध्ये जसं जसं वाटेल शिवावंसं तसं मी शिवते, पण हा एक वेगळा प्रकार आहे, मी तुम्हाला दाखवत आहे. तुम्ही पहा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि प्लीज सर्वांनी लाईक सबस्क्राईब शेअर जरूर करा. आणि राधाराणीचा हा ड्रेस शिवलेला आहे आणि दुसरा एक व्हिडिओ आहे कृष्णाचा पण मी एक ड्रेस शिवला आणि छान असा मुकुट बनवला आहे, तो पण व्हिडिओ मी टाकणार आहे, तो पण नक्की पहा. आणि इथं मी साधारण आपली लेस लावत आहे एकदम साधी, तुम्ही अगदी हेवी भारीमध्ये पण आणून लावू शकता, पण मी आता इथं साधेच दोन लेस लावून घेते. इथं पाहू शकता. तर इथं आपण दुसरी पण लेस लावून घेऊया. आणि व्हिडिओ खूप मोठा झाला त्यामुळं मी थोडासा पळवला आहे त्याला, कारण की खूपच म्हणजे जवळजवळ अठरा वीस मिनिटाचा होत होता. आता ह्याला आपण कडेला पण टिपा मारून घेतले छान. आणि आता आपण ह्याला चुन्या पाडून घेऊया. हे ते पाहू शकता कशा चुन्या पाडायच्या ते, अशा दोन बोटात हातामध्ये घेऊन हळूहळू आपल्याला ह्याच्या चुन्या पाडून घ्यायच्या. तसं एकदा शिकल्यावरती सोपं जातं. मी पण कुठं काय क्लास लावला नव्हता, असंच तुमच्यासारखंच यूट्यूबवरती बघूनच शिकलेली आहे. हे पहा, हे जास्तचं जे कापड आहे हे कट करून घ्यायचं आपल्याला आणि ह्या चुन्या सरळ करून घ्यायच्या. आता पाहू शकता किती छान झालंय. आणि आपली जी देवीची मूर्ती आहे म्हणजे कृष्ण, बाळकृष्ण, राधाराणी, त्यांच्या कमरेचं पण माप घ्यायचं आणि त्यानुसार करायचा. माझ्या राधाराणीच्या कमरेचं माप अडीच इंच आहे, तर मी तीन इंचची कंबर धरलेली आहे इथं, कारण की आपल्याला त्यानुसारच धरायचं आहे. तीन इंच धरले म्हणजे थोडीशी सैल धरली, कारण आपण जी आपण ह्याला नोट लावणार, नाडी लावणार आहे, तर त्या नाडीने कमी जास्त करता येतं आपल्याला, टाईट करता येतं. ही जी नाडी आहे ही आता आपण इथं लावून घेऊया. आणि नाडी नसेल तर तुम्ही ते हे पण लावू शकता चिटकवण्याचा, त्याचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत सुरुवातीला, पाहू शकता. आता या अशा पद्धतीत आपल्याला ही नाडी इथं जोडून घ्यायची. ही नाडी पण मी याला जोडून घेते.
आणि मी थोडंसं नंतर ना आवाज एडिट करून थोडी माहिती देते, कारण की अगोदर ते मशनीच्या आवाजामध्ये काय सांगता नाही येणार आणि व्हिडिओ शूट करायला मुलगी करत होती, त्यामुळे हे पहा मस्त असं आता आपण हे नाडी जोडून घेतली आहे. आणि नाडी ह्याच्यात आतमध्ये गोल फिरली पाहिजे, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण हे बांधतो तेव्हा ही जी कंबर आहे ही बारीक पण होते. आता आपण हे वरचं ह्याच्यापासून आपल्याला पॅन्टी आणि वरचा टॉप एकत्रच बनवायचा आहे. तर मी ह्याच्यासाठी हे पाच इंच कापड घेतलं असं लांब, आणि आता ह्याच्यापासून आपल्याला वरचा टॉप आणि त्यांचे डायपर एकत्रच बनवायचे, डायपर आणि म्हणजे वरचा टॉप. आणि छान असं टॉपला पण आपल्याला हे करून घ्यायचं डिझाईन वगैरे. तुम्ही पहा आता कसं करते ते. थोडासा व्हिडिओ मोठा आहे पण प्रॉपर माहिती दिलेली आहे, अगदी तुम्ही बघून तसंच करू शकता. आता हे अस्तर आपण ह्याला जोडून घेणार आहोत. तसं हे वेल्वेटचं कापड आहे पण अस्तर लावलं ना छान कडकपणा येतो, त्यामुळं आता हे पण जोडून घेऊया आपण. आणि छान ह्याला टिपा मारून घेतल्या. आता हे पाहू शकता ह्याला आपण परत फोल्ड करून एक टीप मारून घेऊया. आणि ही माझी पद्धत आहे, असं कोण कोण शिवत असेल तर माहीत नाही मला, पण मी स्वतःच हे असं तयार करायला शिकले, त्यामुळे तुम्हाला पण शिकवते. आणि आता पाच इंचावरती आपल्याला कट मारायचा आहे मधी, म्हणजे इथं थोडासा किंचित एक इंचचा गळा येईल आणि उरलेलं दो दोन तीन इंच पाठीमागं टाकण्यासाठी होईल आपल्याला. हे पहा, आणि आता इथं पण आपल्याला टिपा मारून घ्यायच्यात, असं इथं पण टिप मारून घेऊया. छान इथं तुम्ही गोंडे वगैरे पण लावू शकता पुढं गळ्याला, किंवा लेस पण लावू शकता. पण मी काय आता लेस वगैरे लावणार नाही, कारण उन्हाळा आहे आणि आपल्याला सॉफ्टच कापडाचे ड्रेस हवेत आता म्हणूनसाठी. आणि हा रंगपंचमी निमित्त ड्रेस शिवत आहे मी, पाहू शकता. आता ह्याला पण एक नॉट लावून घेतली आणि ही पण नॉट मागं पुढं होऊ शकते. हे पहा, हे असं आपल्याला हे लावायचं आहे, हे डायपर टाईप, डायपर पण आणि हे पण, पण ह्याला वरती आता आपल्याला डिझाईन पण करायची. हे पाहू शकता, म्हणजे चोळी पण होती वरती आणि खाली डायपर पण होतोय एकाच वेळेस. हे पहा, आता ह्याला आपण इथं वरती माप करून घेऊ, खाली एक इंच आणि वर एक इंच. वर एक इंच म्हणजे गळ्याच्या वरती एक आणि खाली एक इंच म्हणजे गळ्याच्या खाली, म्हणजे जेणेकरून पूर्ण बाही तयार करून घ्यायची आपल्याला राधाराणीची. आणि ती खूप छोटी आहे त्यामुळं फक्त दोन इंचच बाही बनवायची. मध्यभागी आपल्याला सेंटर काढायचं आहे, जिथं गळ्याचं टोक आहे तिथं मध्य घ्यायचा आणि दोन्ही बाजूनी एक एक इंच घेऊन त्याच्या मग आपल्याला एक इंच म्हणजे दोन दोन इंचाची बाही बनवायची आता. त्यासाठी आता आपण वेगळ्या कापडापासून बाही बनवूया. आणि बाही बनवण्यासाठी मी वेल्वेटचं कापड नाही घेत, नुसतं अस्तरच घेते, म्हणजे छान बनेल म्हणूनसाठी. हे पहा, आता ह्याला पण ह्या कापडाला आपण टिपा मारून घेऊया आणि त्याची बाही बनवण्यासाठी हे पाहू शकता त्याचे दोन तुकडे करायचे. आणि आता हे दोन इंचापेक्षा जास्त आहे तुकडा, पण जेव्हा आपण बाही बनवू त्यावेळेस हे कमी होतं. म्हणजे आपण जेव्हा चुन्या पाडतो तर हे जे कापड आहे जवळपास चार इंचपर्यंत असेल तर आपल्याला दोनच इंच करायचे. चुन्या पाडल्यावर हे आपोआप दोन इंच होतं, त्यामुळं मी हे चार इंच घेतलं. आठ इंचाचं कापड होतं हे, तर त्यातनं अर्धं केलं मी, चार चार इंच घेतलं, कारण दोन बाजूच्या दोन बाह्या करायच्यात आपल्याला दोन दोन इंचाच्या. इथे पाहू शकता आता ही झाली आपली बाही तयार. हे एक्स्ट्राचं कापड आपल्याला कापून टाकायचं आणि ह्याच्यावरती असं खालच्या बाजूने ठेवायचं किंवा वरच्या बाजूने ठेवायचं, तुम्ही तसं ते पाहू शकता. जर उलटं जोडलं गेलं तर परत प्रॉब्लेम होईल, त्यामुळं हे पहा मी आता खालच्या उलट्या बाजूने जोडती या, हे पाहू शकता. आणि जिथं आपण मा हे घेतलंय ते दोन इंचाचं वर खाली तिथंच ही बाही जोडायची आणि बरोबर ही पलटी टाकून परत एक टीप मारायची, म्हणजे दाब टीप सारखी. हे पाहू शकता, म्हणजे ही बाही छान फिट बसते आणि दिसायला पण खूप छान दिसते. हे पाहू शकता. आता ही आपली एक बाही जोडून झालेली आहे. हे छोटे छोटे दोरे वगैरे आहेत, हे कट करून घ्यायचे आणि खूप छान होतो असा ड्रेस. हे पाहू शकता एकदम बेस्ट. आता ही दुसरी पण बाही बनवून घेऊया आणि ती पण बाही मी जोडून घेते आता, ती पण तयार करून झालेली आहे. हे पहा, तशीच मी करून आता परत स्विच करून परत त्याला वरतून एक टीप मारायची, हे अशी पाहू शकता, ही अशी टीप मारायची. आता किती छान झालंय हे पाहू शकता, किती मस्त झाली बाई. म्हणजे ही वरती झाले, त्याचा ब्लाऊज झाला आणि खाली डायपर, म्हणजे सगळं एकत्रच बनवलंय आपण. हे पाहू शकता किती छान. आता हे आपला ड्रेस पूर्ण तयार झालेला आहे. आता आपण राधा राणीला घालून दाखवते मी तुम्हाला कसा घालायचा ते. हे पहा, आता हे जे पाठीमागे आहे हे कट टाकायचे असे इथे आणि हे खालून घ्यायचं मधनं असं. आता ही पुढं जे झाला तो ब्लाऊज झाला आणि हे असंच पाठीमागं घ्यायचं, म्हणजे पूर्ण ड्रेस असा पाठीमागनं घ्यायचा आणि हे डायपर टाईपमध्ये असं मागणं घेऊन पुढं पोटाच्या बाजूलाही नॉट बांधून टाकायची. ते पाहू शकता किती छान असं फिट्ट बसलंय आणि खूप छान दिसतं. उन्हाळ्याला जर तुम्ही दे राधा राणीला बाळकृष्णाला कपडे घालणार असाल तर गरम होतं, तर पूर्ण मोठा जागा घालण्याऐवजी फक्त एवढंच असंच तुम्ही घालून त्यांना बसवू शकता, म्हणजे त्यांना पण गरम होणार नाही. हे पहा किती छान झालंय डायपर पण आणि वरती ब्लाऊज पण, आणि पूर्ण हात वगैरे झाकून गेले देवीचे, किती छान. आता आपल्याला हा खालचा झगा घालून दाखवते मी तुम्हाला. आणि हा तुम्ही उन्हाळ्यात नाही घातला तरी चालेल. आणि हा रंगपंचमी निमित्त ड्रेस आहे, त्यामुळं व्हाईट कलरचा ड्रेस घातला आपण. आता हे पहा, मस्त असं त्या डायपरवरतीच ही नॉट बांधून घ्यायची आणि ह्याला आपण नाडी ही वळ वडत असते, त्यामुळे जरी थोडीशी कंबर जास्त झाली तरी आपण हे टाईट केल्यानंतर ना ते आरामात त्याच्यात फिट होतं, फिट बसतं म्हणजे. आणि इथं छोटीशी आसोडगाठ देऊन हे ड्रेसच्या आतमध्येच टाकायचं आपल्याला. हे पहा, मस्त असा आता आपला ड्रेस घालून झालेला आहे राधाराणीला आणि किती छान दिसती छोटीशी राधाराणी, एकदम छुटकुशी पाहू शकता. आणि किती मस्त असे फुल कपडे येतात, एकदम परफेक्ट असे बसलेत, पाहू शकता किती छान आहेत. नक्की असा एकदा ड्रेस बनवून पहा, खूप छान होतो. हे पहा, आणि आता आपले राधाराणीचे केस आणि ओढणी लावून घेऊया आपण तिला. हे पहा, ओढणी, केस आणि मोराचा पीस. मस्त अशी आता आपली राधाराणी रेडी झालेली आहे. मस्त छान सजून बसली रंगपंचमीसाठी. आणि राधाराणी आणि आमचे लाडू दोघंजण, म्हणजे लाडू म्हणजे बाळकृष्ण, रंगपंचमी खेळणार. हा आहे माझा लाडू आणि ह्याचा पण छोटासा व्हिडिओ टाकलाय, मुकुट कसा बनवायचा तो.